नमस्कार मित्रो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आंतरवली सराटीमध्ये आहोत. संध्याकाळचे नऊ वाजता आहेत. आंतरवली सराटीमध्ये प्रचंड गर्दी आहे. दादा, किती गर्दी आहे आंतरवली सराटीमध्ये आणि ट्रॅफिक जाम झालंय, लाखो लोक आज आले होते असं सांगितलं जात आहे.
जय शिवराय. आंतरवली या ठिकाणी ही मराठ्याची पंढरी आहे आणि आता सध्या ही आठ ते दहा हजार जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना या या ठिकाणी पूर्ण प्र प्रकारच्या सुविधा देण्यात येत आहे. जेवणाच्या असेल, पाण्याचे, सर्व देऊन ट्रॅफिक पूर्ण क्लिअर करण्याचं काम मराठा सेवक करतायत.
आपण या ठिकाणी ट्रॅफिक बंद कर म्हणजे ट्रॅफिक होऊ नये यासाठी सातत्याने वडीगोद्री फाट्यावर जात आहे, परत येत आहे. आता वाहतूक सुरळीत झालेली आहे का?
आता वाहतूक सुरळीत आहे आणि कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा नाहीये. सर्व
धन्यवाद, धन्यवाद हनुमान दादा, धन्यवाद. हे हनुमान मुळे मराठा सेवक मनोजदादा जरांगे पाटील यांचे या ठिकाणी सेवक. या ठिकाणी सर्व बांधव कुठून आले दादा? संभाजीनगर, छत्रपती संभाजी. सावकाश या, सावकाश या. ओके, चला. या ठिकाणी आपण बघतोय या घडीची लाईव्ह क्षणचित्र आंतरवली सराटीमधून. धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. चला चला, जय शिवराय. चला, या ठिकाणी बघतोय आपण ही वाहतूक कोंडी या ठिकाणी होण्याचं काम या ठिकाणी मराठा सेवक करतायत आणि खऱ्या अर्थानं आलेल्या वाहनांना रस्ता देण्याचं काम करताय. बाजूने दोन्ही बाजूने जर बघितलं तर वाहनांची प्रचंड गर्दी या आंतरवली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपण बघतो की पायी सुद्धा या ठिकाणी बांधव येत आहेत. दादा, कुठून आलाय तुम्ही? मानवत, परभणीवरून हे बांधव आलेले आहेत. आपण बघतोय राज्याच्या कानाकोपऱ्यातून आले आहेत. हे संजू भाऊ गोडसे आहेत. संजू भाऊ गोडसे या ठिकाणी वाहनांची गर्दी कमी करण्याचं काम करतायत आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेल्या बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी काळजी घेतली जाते आणि बाहेर त्या ठिकाणी वाहनं हळुवारपणे लावण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आपण बघतोय या ठिकाणी वाहनांना रस्ता देण्याचं काम या ठिकाणी आपण बघितलं. विजूभाऊ तारक या ठिकाणी दिसत आहे, संजूभाऊ गोडसे आहेत, महेश अण्णा दाभाडे या ठिकाणी आहेत. सातत्याने ही सगळी मंडळी आलेल्या वाहनांची वाहतूक सुरळीत करण्याचं काम करतायत. सचिनजी मोठे साहेब आहेत या ठिकाणी. आणि आता आंतरवली सराटीतली वाहतूक सुरळीत या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे मराठा सेवक अंधाऱ्या रात्री सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची सेवा म्हणून, मराठा समाजाची सेवा म्हणून या ठिकाणी ही गर्दी कमी करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आलेल्या प्रत्येक वाहनधारकाला हात पाय जोडून, हातपाय पडून त्या ठिकाणी सांगतायत आणि अतिशय व्यवस्थितपणे हे सगळं काम या ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी बघणार आहोत की सगळी आता ट्रॅफिक त्या ठिकाणी कमी होते. राज्यभरातून लोक या ठिकाणी येत आहेत. अण्णा, तुम्ही अण्णा अण्णा आम्ही पाहतोय ट्रॅफिक कमी करण्याचं काम या ठिकाणी करताय, परंतु एक राज्यभरातून येणारे बांधव आहेत. आता कशी रस्ते येण्याची सोय, आता आपल्याला वडीगोद्रीतून येता येतंय का?
वडीगोद्रीमधून येता येत आहे. जे हाकेचं उपोषण चालू आहे त्याच्यावरून पुलावरून जर लेफ्ट साईडला मारलं लेफ्ट साईडला मारलं तर त्या बोळीमधून रस्ता काढून दिलेला आहे.
फक्त शांततेत जावा, शांततेत यावा म्हणून बोळीतून रस्ता काढला किंवा काय असतंय, जोश असतो, पोरं घोषणा देतात, आपल्या त्यांच्या किरकिर नको. दादाच्या म्हणण्यानुसार किंवा शांततेचं आपल्याला आंदोलन चालू आहे, त्यामुळे दादाच्या म्हणण्यानुसार शांततेत व्हावा. आणि आता रोडच्या कडेने दुतर्फा पार्किंग करून गाड्या काढून देण्याचं काम सगळे समाज बांधव इथं करीत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतोय या ठिकाणी मराठा सेवकांना एक क्षणही बोलण्यासाठी वेळ नाही, कारण नियोजन महत्वाचं आहे. आलेल्या नागरिकांची या ठिकाणी गैरसोय नाही होऊ नये याची या ठिकाणी काळजी घेतली जाते. आणि अंधार या ठिकाणी प्रचंड जरी पडलेला दिसत असला तरी मी तुम्हाला मुद्दा म्हणून सर्व लाईव्ह क्षणचित्र दाखवतो. या ठिकाणी पोलिसांची सुद्धा या ठिकाणी एक गाडी आपल्याला पाहायला मिळते आणि ही सगळी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आंतरवली सराटीमध्ये काळजी घेतली जाते. बांधवांनो, आंतरवली सराटीतली आजची संध्याकाळ कशी आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन आहे, कारण शेकडो वाहनं आंतरवली सराटीत येत आहेत जात आहेत, हे रात्रभर येणं जाणं चालूच राहणार आहे. परंतु आजचा दिवस जर विचारला तर दिवसभर देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनं येत होती, परत जात होती. आता हे नागरिक परतीच्या प्रवासाला निघाले. कुठून आलाय दादा? परभणी येथून आलेले बांधव आहेत आणि निघाला गावाकडे तुम्ही. सुखरूप जा, व्यवस्थित जा, शांततेत आलाय, शांततेत जावा. चला, जय शिवराय. तर या ठिकाणी मित्रांनो हे परभणीचे बांधव आहेत आणि आंतरवली सराटीतलं या ठिकाणचं हे सगळं वातावरण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. वेगळ्या भागातून आणि वेगळ्या परिसरातून या ठिकाणी बांधव आलेले आहेत. दादा, तुम्ही कुठून आलाय? पाटोदा तालुक्यातून पिंपळवंडीहून आलाय. आज या ठिकाणी तुम्ही सौताडेकरांनी भाकरी देखील या ठिकाणी आणल्या होत्या आणि खूप चांगली व्यवस्था केली आलेल्या लोकांची. साधारणतः दिवसभरामध्ये किती नागरिक या ठिकाणी आंतरवली सराटीत येऊन गेलेत?
पन्नास हजाराच्या आसपास, जास्त पण कमी नाही.
धन्यवाद, धन्यवाद. Dnyandev Kashid Official आपण पाहतो आहोत. या ठिकाणी हे बघा, वाहनं आता परतीच्या मार्गाला काही लागलेली आहेत, काही वाहनं या ठिकाणी येत आहेत. आमचे रामभाऊ या ठिकाणी आहेत. रामभाऊ रामभाऊ कशा प्रकारचं वातावरण आंतरवली सराटीमध्ये आहे आणि साधारणतः ही वाहतूक कोंडी कशा पद्धतीने तुम्ही फोडण्याचं काम केलेलं आहे मराठा सेवकांनी?
आता वाहतूक कोंडी वा- जे अं, हाकेचं उपोषण चालू आहे त्याच्या मागून अं, पन्नास मीटरवर अं, एक रस्ता आहे. त्या पन्नास
बेदरे सर निघालात का?
नाही, इथं आपल्या विजूभाऊंच्या तिथे थोडंसं असं
साधारणतः किती लोक आलेत आज आंतरवली सराटीत?
आंतरवली सराटीमध्ये किमान आज एक लाखाच्या आसपास गर्दी. आम्ही आल्याच्या नंतर आम्ही दुपारून आलो, त्याच्या अगोदर भरपूर येऊन गेले असतील.
भरपूर येऊन गेलेले आहेत.
हो,
वाहतूक सुरळीत झाली आहे?
आता सध्या ट्रॅफिक आहे, थोड्या वेळाने वाहतूक कदाचित सुरळीत होऊ शकते. प्रचंड पाऊस आहे आणि पावसामध्ये सुद्धा प्रचंड समाज बांधवांचा उत्साह दादांना भेटण्यासाठी आहे आणि हे तुम्ही पदोपदी या ठिकाणी पाहत असताल. आणि विषय नाही, दादांवरती प्रेम एक प्रेमच आहे आणि प्रेम शंभर शंभरच प्रेमच.
नक्कीच नक्कीच. काय सरकारला काय विनंती कराल?
दादांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर दादा लवकरात लवकर हे उपोषण सोडवतील. हे सगळं त्यांच्याच हातात आहे. हात जोडून एक एका माणसाला तुम्हीच वाचू शकता.
तर खूप भावनिक आव्हान या ठिकाणी बेदरे सरांनी केलंय. या ठिकाणी आपण बघतोय हे सगळे पाटोदा तालुक्यातले बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि घडामोडी या ठिकाणी दाखवण्याचं काम करतोय. दादा, कुठून आलाय तुम्ही?
बीड.
बीड. बीड मधलं कुठलं गाव? घोसापूरीहून आले. घोसापुरीहून हे मराठा सेवक या ठिकाणी आलेले आहेत. रामभाऊ, आपण त्या ठिकाणी मध्ये जाऊया. अलीकडे या, थोडंसं वाहतुकीला अडचण येऊ नये कारण वाहनं येत आहेत आणि रात्रीच्याला आज साधारणतः किती लोक आहेत आता आंतरवली सराटीत पुढे पलीकडे?
पलीकडे एक जास्त
पन्नास हजारच्या हा सत्तर ऐंशी हजार लोक आहेत.
हो, रस्त्याने पण ट्रॉफिक आहे खूप.
तर या ठिकाणी बघतोय आपण मित्र, अंदाज येत नाही, पब्लिकचा अंदाज येत नाही. कुणी म्हणतं पन्नास हजार, कुणी म्हणतं साठ हजार, कुणी म्हणतं दहा हजार, कुणी म्हणतं लाख, पण आम्हाला तरी अंदाज आलेला नाही कारण दिवसभर या ठिकाणी लोक येत आहेत आणि आपण या ठिकाणी बघतोय. काय काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की जरांगे पाटलाचा जो मुद्दा आहे त्याची मागणी पूर्णपणे मान्य करावी.
दादांना वारंवार आरक्षण आमरण उपोषण करावं लागतंय आरक्षणासाठी, कोण कारणीभूत आहे याला?
सरकार सरकार कारणीभूत आहे.
तर या ठिकाणी सरकारवर
आणि जरांगे पाटील सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालतायत. कोणत्याही समाजाने त्यांचा गैरउपयोग करू नये. सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालण्याचं कार्य ते करतायत. त्यांच्यावर वेळ आली तर मराठा समाज ठामपणे समर्थ आहे. त्यांनी ह्या मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणून सोबत घेऊन चालावा. आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालतो.
धन्यवाद. तर या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी आपण पाहतोय वाहतूक कोंडी कमी होते का दादा?
वाहतूक आता थोडीफार कमी झालेली आहे.
थोडीफार कमी झाली,
सुरळीतपणे चालू आहे वाहतूक.
वीस टक्के कमी झाली आता.
धन्यवाद नाना. या ठिकाणी दादांचे सर्व सहकारी आहेत. या ठिकाणी आपण मध्ये देखील जाणार आहोत आणि तुम्हाला सगळं संपूर्ण दाखवणार आहोत. दादा, कुठून आलाय तुम्ही? परतूर, सेलू, परभणी. गाड्या कुठे लावल्यात? पार्किंग मध्ये एक किलोमीटरच्या बाहेर. चला सावकाश जा सगळ्यांनी. जय शिवराय. Dnyandev Kashid Official पाहत राहा. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद. चला, या ठिकाणी आपण पाहतोय ही वाहनांची ये जा या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात आंतरवली सराटीमध्ये वाहनं येत आहेत आणि प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो आणि आंतरवली सराटीतल्या प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी आपण आपलं Dnyandev Kashid official YouTube channel subscribe करा. आपल्या मित्रांनाही चॅनलची लिंक पाठवा, त्यांनाही पाहायला सांगा. आणि प्रत्येक ज्या लाईव्ह घडामोडी असतात आंतरवली सराटीतल्या त्या प्रत्येक घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवण्याचं काम करतोय. आणि या ठिकाणी काही बांधव आलेले आहेत, या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सचिन हावळे पाटील आहेत, महाराष्ट्राचा सर्वपरिचित चेहरा. आणि हावळे पाटील, Dnyandev Kashid Official सगळे बांधव विचारतायत हावळे पाटील सध्या कुठे आहेत, काय चालू आहे?
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ जय शिवराय. काशी सरांचे जे सगळे सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना विनंती करतो की थोडंसं वैयक्तिक माझं अ, क- साईटवरचा प्रॉब्लेम झाला होता, काम पेंडिंग पडलं होतं, त्यामुळं ते दोन चार दिवस मी म्हणजे जसं जमल तसं येत होतो. पण अ, काशी सर सातत्याने आपल्यापर्यंत फुटेज देत आहेत. मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, सर्वांनी अ, जर आपलं माझं चॅनल लाईव्ह नसेल तर काशी सरचं सर्च करायचं आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि शेअर करायला शिका. अ, बऱ्याच जणांनी संभ्रम निर्माण केला होता की आंतरवाली सराटी या ठिकाणी अ, म्हणजे रस्ते बंद केलेले आहेत, तर आम्ही आता इथं आहोत, कुणी काळजी करू नका, कोणी आपलं वाकडं करीत नाही. सगळ्यांनी लाखोंच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. जर आता तुम्ही उभे राहिले नाही तर येणारा काळ फार बेकार राहणार आहे. पुन्हा चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या काळानंतर आज सगळे अठरा पगड जातीचे गुन्ह्या गोविंदाने नांदते आहेत, सगळे एकत्र केलेले. पण दादाच्या पाठीमागं मराठ्यांनो, तुम्ही कुठल्याही पक्षात असा, फक्त जातीसाठी आणि मातीसाठी मनोज दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. आ- म- माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जरांगे पाटलाच्या सहकारी राहणार, त्यांच्या सोबत राहणार. अ, काशी सर वगैरे आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत आहे. फक्त जर दोन चार दिवस जर लाईव्ह नाही आलो तर असं समजू नका की मी दरेकरला, प्रवीण अ, प्रसाद लाडला किंवा या लोकांना भेटलो आणि मी काही गेलो. मी त्यांनी अब्जावधी रुपये जरी दिले पण अब्जावधीपेक्षाही मोठा माणूस जरांगे पाटील आमच्या सोबत आहे, आम्ही त्यांच्या सहकारी आहे, त्यामुळं आम्ही फुटणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा.
सचिन दादा, आपण निर्विवाद आहात, आपल्या नसा नसात धमन्यांमध्ये मराठ्याचं रक्त खेळत आहे, जरांगे पाटलांच्या सोबत आपण एक विश्वास सहकारी आहात. परंतु या ठिकाणी हाके असेल किंवा जो नवनाथ वाघमारे आहे किंवा काही या ठिकाणी बटुळे ससाने या ठिकाणी बरेच जण त्या ठिकाणी बसवलेले आहेत उपोषणाला आंतरवाली सराटीच्या परिसरामध्ये, तर ह्याच्याकडे कसं बघता आणि यांना कशा प्रकारे मराठा समाज प्रत्युत्तर देणार आहे?
मी बाहेरच येतो, गाडी पुढे लावा, पुढे घ्या. या सर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो ह्या आणि सगळ्या सगळ्या बांधवांना एक विनंती करतो की यांना पाचशे ते हजार रुपये रोजानी या ठिकाणी बसवलेलं आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे, पाचशे रुपये रोज त्यांना देण्या देण्यात आलेला आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यासोबतचे येणारे कार्यकर्ते त्यांना फक्त वडापाव ते लोक आणलेले आहेत, तर त्यामुळं कोणी काळजी करू नका, त्या त्यांच्या पाठीशी कोणी नाही. सर्वसामान्य गरजवंत मराठी आपण बघू शकता, म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त एवढेच आहे, मनोज दादाच्या आ आमरण उपोषण चालू आहे आणि सगळेजण टेन्शनमध्ये आहेत की दादा तुम्ही आता फक्त आमरण उपोषण सोडा, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जसं जगला पाहिजे ही जी म्हण आहे. तर आणि आपण जे अभिमानानं म्हणतो गड आला पण सिंह गेला, तर आता तसं नाही, आपला गडही शाबूत ठेवायचा आणि सिंहही शाबूत ठेवायचा आहे, कारण असा माणूस पुन्हा होणे नाही. आणि काही गद्दार हरामखोर आपलेच खंडोजी खोपड्याच्या अवलादी म्हणतात की मनोज जरांगे पाटील याचा माणूस आहे, या त्याचा माणूस आहे. अरे जरांगे पाटील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा मरा गोरगरीब मराठ्यांचा आहे. जर पैसे खायचे असते तर खासदारकीच्या इलेक्शनमध्ये करोडो रुपये त्यांना भेटले असते. खासदारकी निर्विवाद म्हणजे बिनविरोध त्यांच्या विरोधात कोणी उभं राहणार नव्हतं. खासदारकी भेटली असती, मंत्रिपदं भेटले असते, फोर व्हीलर भेटले असते, जे नाही ते भेटलं असतं. त्या व्यक्तीने सगळ्या गोष्टीवर लात मारला. आज त्यांच्या खिशे जर दोन्ही खिशे पाहिले तर रुपया सापडणार नाही. आज त्यांना राहायला चांगलं घर नाही. आज त्यांच्या पुरे एक वर्षापासून त्यांच्या परिवाराला, तुम्ही सगळे एक वर्षापासून बघताय, सगळ्यांचा गैरसमज असा आहे की एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील आंतरवालीत बसले आणि मोठे झाले, असं नाही. त्यामागचा अठरा वर्षाचा त्याग आहे. कित्येक उपोषण आम्ही डोळ्याने पाहिलेले आहे. त्यांनी साष्टी पिंपळगावचं उपोषण जे ते एकशे नऊ दिवस केलेलं आहे, वडी काळाचं केलेलं आहे, भाबेरीचं केलेलं आहे, आंतरवाली सराटी या ठिकाणी केलेलं आहे. जरांगे पाटील जरांगे पाटील तुम्ही सगळे राजकारणी जरी एक झाले, विरोधी पक्ष, सत्ताधारी, अमुक सगळे अजून जे आणले हे पाचशे पाचशे हजारवाले, हे आमचं काही वाकडं करू शकत नाही. जरांगे पाटलांना शांत राहायचं सांगितलेलं आहे, म्हणून आम्ही शांत आहे. शांत आहे म्हणून शंड समजायचं नाही, संत समजायचं नाही. आम्ही आम्हाला आमचा इतिहासच असा आहे, छत्रपती शिवरायांचं रस नसा नसामध्ये रक्त खवळतं आमचं. फक्त एवढं आहे की त्यांनी शांततेचं आव्हान केलं आणि शांततेत केलं बांधवांनो, म्हणून हा लढा टिकला. जर आपण उग्र आंदोलन केलं असतं तर हा लढा आठ दिवसात यांनी संपवला असता, आपल्यावर हमले केले असते, पण त्यांना ते परवडणार नाही. मंदिराच्या एका सभामंडपमध्ये आपलं आमरण उपोषण गेल्या एक वर्षापासून सातत्यानं चालू आहे. भजन कीर्तन असतं आपल्या इथं आणि सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने नांदतो. आपल्यासोबत मुस्लिम बांधव, दलित, धनगर, ओबीसी, अठरा पगड जाती. ओबीसी म्हणल्यावर काही लोक म्हणतील ओबीसी, अरे मराठी ओबीसी ते फक्त मराठवाड्यातले सोडले तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातले, खानदेशातले, कोकणातले मराठी हे कुणबीमध्ये म्हणजे आम्ही ओबीसी ते, त्याच्यामुळे ओबीसी आम्हीच आहे आणि आमच्यासोबत ओबीसी पण आहे, धनगर आहे, दलित आहे, मुस्लिम आहे, सगळे अठरा पगड जातीचे. हे दोन चार हे जे दोन चार जे फेके आणि ते एक भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो नाही का, तर त्या ती वेल्डिंगचा चष्मा लावतो. या लोकांवर भरोसा ठेवायचा नाही. फक्त एक बंदा काफी आहे, एका माणसाच्या मागे राहा. जरांगे पाटलांना जर आदेश दिला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकालाही गुलाल लागू देणार नाही. या सगळ्या राजकारण्यांच्या सात पिढ्या घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. ग्र- ग्रा- ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, बाजार समिती असो, जिल्हा परिषद असो आणि आमदारकीचे इलेक्शन असो, एका बी ठिकाणी गुलाल लागू देणार नाही. नव्वद टक्के मराठा समाज आहे, प्रत्येक गावागावामध्ये नव्वद टक्के मराठा समाज आहे. मराठा समाजाला भीक मागायची गरज नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानावर भारत देश चालतो. आणि दर पाच वर्षांनी सगळ्यांच्या हातात एक शस्त्र येतं, ते फक्त दर पाच वर्षाला उ- उचलायचं असतं. तर सगळे असं गैरसमज करू नका, शस्त्र म्हणजे काय वेगळं. हे मतदानाचं शस्त्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे, ते योग्य ठिकाणी वापरायचं. हे आमदार खासदार तुम्ही त्यांचे प्रत्येकाचे काही ना काही गुंतलेलं असतं यांच्याकडं, त्या यां गुंतलेलं असतं, तुम्ही त्यांच्यासोबत राहा, त्यांच्यासोबत जेवण करा.
निवड मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांच्यासोबत राहा, त्यांना विश्वास द्या आम्ही तुमच्यासोबत आहे. पण दादांना जे आदेश सांगितलेला असेल तिथंच, म्हणजे खायचं यांचं मटण आणि दाबायचं योग्य बटन. मनोज जरांगे पाटील सांगतील त्या ठिकाणी बटन दाबायचं. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जर आपले आले, तुम्हाला सांगतो बांधवांनो, आपल्याला भीक मागायची गरज नाही. दुसऱ्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी विशेष अधिवेशन, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. आज ऊसाला काय भाव आहे? सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये. मी या काशी सरांच्या आणि ह्या न्यूज चॅनलच्या लाईव्हच्या माध्यमातून जबाबदारीने सांगतो, आपल्याकडे असा प्लॅन आहे, म्हणजे एकच प्लॅन सांगतो, आपण आठ हजार रुपये ऊसाला भाव देऊ शकतो, आठ हजार रुपये ऊसाला भाव देऊ शकतो. तर तेही प्लॅन आपल्याकडे, आपण शेतकरी, कष्टकरी, नोकरदार सगळं क कामं करू शकतो. मनोज जरांगे पाटलांना फक्त बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या भूमिकेत यावं. त्यांनी जसे दगड धोंडे उभे केले होते, टपरीवाले, रिक्षावाले, आज ते आमदार लोक ते गद्दार झाले, पण आपले हे सर्वसामान्य मराठे गद्दार होणार नाही. दादानी फक्त आमरण उपोषण सोडायचं, तुम्ही शरीराची चाळणी करू नका. आज तुम्ही आमच्यासाठी फार सोसलेलं आहे, आता आम्हाला संधी द्या. तुम्ही आमरण उपोषण सोडा, आम्ही आमरण उपोषणाला बसतो. तुम्ही जो आदेश देताल तो आम्ही मान्य करायला तयार आहे. फक्त दादाची दादाला एवढीच विनंती आम्ही करतो की तुम्ही उपोषण सोडा.
एक शेवटचा प्रश्न हवळे पाटील, या ठिकाणी जे वडीगोद्रीमध्ये बसवलेले आहेत ह्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? काय मराठ्यांचा आरोप कोणावर आहे?
नाही नाही आता विशेष काय होतं, आपण जर एखाद्या पक्षाला टार्गेट के सांगितलं पक्षाचं नाव की काही बांडगुळ आपलेच म्हणतात की बा तुम्ही त्या याचं नाव घेत नाही, शरद पवार साहेबाचं नाव घेत नाही ना, असे ते ते म्हणतात. आता काय झालेलं आहे, भाजपचेच लोक फक्त विरोधात बोलते. त्यांनी प्रवक्ते जे आहेत वेगवेगळ्या टायमिंगला प्रवक्ते दिलेले, एक दोन घंट्यासाठी, म्हणजे दहा ते बारा एक जण बोलन, मग ते ते दोन दोन तासामध्ये वातावरण चिघळन, मग लगेच दुसरा येईन बारा ते दोन, असे वेगवेगळे प्रवक्ते केलेले. आज तुम्ही बघा, ज्या पक्षाच्या दम असन त्यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात बोलून दाखवा. कुठलाही पक्ष असो, मग तो शरद पवार साहेबाचा असो, एकनाथ शिंदे साहेबाचा असो ना कुणाचा असो, काँग्रेस असो, कुणी असो, जो पक्ष मराठ्यांच्या विरोधात आणि मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोल बोलल त्याच्या विरोधात मराठे बोलतील. आज तुम्ही सगळ्याला माहिती आहे कोणता पक्ष बोलतोय आणि कोणी हे आंदोलन स्पॉन्सर केलेले, कोण बसलेले आहे. आज तुम्ही बघा, म्हणजे आतापर्यंत एकच हत्यार आजपर्यंत शाबूत होतं सर, म्हणजे कोणतं की आमरण उपोषण करणे, म्हणजे स्वतःच्या जीवाची होळी करणे आणि समाजाला न्याय देणे. म्हणजे हे उपोषणाला पण यांनी कलंक लावला. उपोषणाच्या विरोधात उपोषण हे जगातलं पहिली म्हणजे हास्यास्पद आहे. लोक थुकत असतील आपल्यावर.
वडीगोद्रीच्या परिसरात वडापावचे भाव वाढलेत असं ऐकायला भेटले.
नाही, आता ते बऱ्याच जण म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आणि मी बऱ्याच जणांच्या माध्यमातून ऐकलं की काही लोक वडापाव खातेत म्हणे रात्री आणि दिवसभर हे करते. हा, आणि पुन्हा दहा पाच लोक मिळून आमच्या बिचाऱ्या टू व्हीलरवाल्याला म- मारझोड असेल ना, छत्रपती त्यांना एवढं भान राहत नाही की छत्रपती शिवरायांचा अ, आपण अ, झेंडा फाडतोय, म्हणजे इतकी घृणास्पद. आज मनोज जरांगे पाटील धनगर आरक्षणाचं बोलते आणि जे आपल्या विरोधात बसले ते धनगर समाजाचे नेते मानवतात स्वतःला. मग जर मनोज जरांगे पाटील धनगर समाजाच्या आरक्षणासाठी झटते, त्या माणसाने आपल्या समर्थनार्थ करायला पाहिजे, त्यांनी विरोधात केलं म्हणून धनगर बांधव आमच्याकडे आपल्याकडे येतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब तुम्ही ना आमच्या जातीनं पातीचे, तुमचं आरक्षण म्हणजे तुमचीच गोदडी फाटेल तरी तुम्ही म्हणता धनगराला दिलं पाहिजे, मुस्लिमाला दिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील म्हणते मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याला बी आरक्षण भेटलं पाहिजे, ब्राह्मण समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यालाही आरक्षण भेटलं पाहिजे. म्हणजे ही म्हणजे मराठा समाजाला आजपर्यंत काय केलेलं आहे, मराठा समाज सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे. ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं पंजाबराव देशमुख आपल्याला म्हणत होते, आपल्या बापजाद्याला म्हणत होते की तुम्ही आरक्षण घ्या. आमचे बापजादे म्हणले आमचे आम्ही गडगंजे, आम्ही ते आम्हाला गरज नाही, ज्याला गरज आहे त्याला द्या. आणि त्यावेळेला इतर समाजाला मिळालं. म्हणून त्या सर्व समाज बांधवांनी जाणीव ठेवलेली आणि त्यांना माहिती आहे आज मोठा भाऊ संकटात आहे. आज आम्ही शेकडो एकर जमीन नाही, एक एकर अर्धा एकरवर आलो. आमचे पोरं आज एक एक मार्काने नोकऱ्यापासून वंचित होत चालले, नोकरीत नाही लागलं, शिक्षणासाठी पैसा नाही, तर बिचारं ते हातगाडी टपऱ्या रिक्षा चालू राहिलं, कसं कसं उदरनिर्वाह करू राहिलं. आज शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा आहे आपण म्हणतो आणि राजाच्या पोराला पोरी भेटत नाही. आज ब- अशी दयनीय अवस्था आहे. शेतकरी राजा म्हणतात, शेतकऱ्याचे पोरं राजाचे पोरं शिकू शकत नाही, इतकी दयनीय अवस्था करून ठेवली. जरांगे सरकार जर आलं तर मी सांगतो ना, जगाच्या इतिहासात म्हणजे सुजलाम सुफलाम सर्व जाती गुन्ह्या गोविंदाने आपण नांदू शकतो. आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी. आजपर्यंत मातीसाठी लढलेला समाज आहे, आज जातीसाठी लढतोय. मराठ्यांनो काही होऊ द्या, यांनी किती मारू द्या, त्रास करू द्या, काही करा, शस्त्र हातात घ्यायचं नाही, आंदोलन चिघळू द्यायचं नाही. सोसा ब- आपल्याला थोडं सोसावं लागणार आहे, कारण र रक्त सळसळतं आपलं. पण यांच्या भो यांना यांना बसवलं ज्याच्यासाठी तुम्ही उग्र आंदोलन करावं, याला गालबोट लावा, जरांगे पाटलाचं आंदोलन संपवा म्हणून हे थोडंसं सोसा. येणारा काळ आपलाच आहे, दाखवून देऊ आपलं आरक्षण यांच्या छाताडावर बसून आपण घेऊनच दाखवू.
आता आंतरवाली सराटीतले रस्ते सुरळीत आहेत का वाहतुकीसाठी?
हां, तर सगळ्यांना एक तातडीचा संदेश हा ताबडतोब सर्व समाज बांधवांना शेअर करा. जे काही हेच लोक जे विरोधात बसलेले आहेत ते चुकीच्या अफवा पसरवत आहेत सोशल मीडियावर की अन वडीगोद्रीमध्ये मराठ्यांना अडवलं, रस्ते बंद केले, असं काही नाही. आपण आता सध्या आपण वडी आता कुठे आहे आपण आंतरवाली सराटी या ठिकाणी सुरळीत आपण बघू शकतो, रस्ते सुरळीत चालू आहे. समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. सगळ्यांनी लाखोंच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि यायचं आहे.
सर, वडापाववाल्यासोबत किती माणसं ते एक सांगा एकदा तुम्ही.
किती आहेत?
म्हणजे आज आमच्या जर तुम्ही इथल्या तर त्या बैठकीला जे आम्ही मंडपचं डेकोरेशनचं साऊंड सिस्टीमचं काम देतो त्याला जे असतात ना भोंगे लावणारे चटाया ते जे आमच्याकडे असतात म्हणजे ज्याला काम दिलेलं आहे तेवढे लोक त्यांच्या आंदोलनाला बसलेले आहेत, म्हणजे चटाया उचलणारे.
विरोधाला विरोध आहे फक्त.
हा, विरोधाला विरोध आहे.
विरोधाला विरोध.
पण असंच असतं की बा ते नाही का एखादं ते डोंगरावर उभं राहायचं आणि इकडे ते इकडं लाखो पब्लिक असले की ते डोंगरावर उभं राहतात. जसं मी ते हिटलरचं ऐकलं होतं, हिटलर काय करायचं, डोंगरावर उभा राहायचा आणि डोंगरावर उभं राहून काय म्हणायचं माहिती का, इकडून समोर त्याच्यावर दहा हजार सैनिक जर धावून गेले तर ते वरून काय म्हणायचं, तुम्ही दहा हजार आहे, मा मागं वीस हजार. आता ते डोंगरावर उभा आहे, मागं वीस हजार आहे, आपल्याला माहिती आहे माहिती आहे नाही माहिती आहे, पण समोरच्याला वाटायचं आपण वर गेलो तर ते वीस हजार आहे, तर त्या भीतीपोटी ती येत नव्हते. मग असं त्याने राज्य केलेलं. तर असे काही काही आलेले आहेत. इथं हिटलरशाही नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे आणि संविधानावर आम्ही चालतो. अरे आम्ही उग्र करून किंवा हे करून आम्ही आमचं पत्त्यावर पाडू शकतो. आणि हे काही काही हे म्हणतात अरे ही राजकारणी जमात आहे, यांचे आज एकशे चाळीस पन्नास का आमदार आहेत असे हे म्हणतात. अरे यांनीच तर आमची वाट लावली ना, म्हणून तर आमचं ते आम्ही आमचं म्हणणं आहे आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या, राजकारणाशी आम्हाला देणं घेणं नाही. या राजकारणापायी आम्ही बरबाद झालो. आमचं पोरग पैदा झालं, थोडं कळायला लागलं ते म्हणतं मला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं, सरपंच व्हायचं, लगेच त्याला नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती आणि आमदारकीचे डोहाळे लागते. या राजकारणामुळे आमच्या पिढ्या बरबाद झाल्या. हे आमचे जे आमदार आहे यायला घरी बसवा, जो आरक्षण देईन, जो पक्ष देईन, जी जात आम्हाला आरक्षण देईन त्या जा त्यांच्या पाठीशी हे मराठे पूर्ण ताकदीने उभं राहील. राजकारणाशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला ना आमदार व्हायचं ना खासदार व्हायचं. आम्हाला लय आकर्षण होतं आमदाराचं पहिले, पण आम्ही पाहिलं हे आमदार आणि मंत्री हे चपला सगळे आमच्या मराठ्यांच्या पाया पडायला लागले, जरांगे पाटलाच्या पाया पडायला लागले. त्याच्यामुळे आम्हाला क कळालं राजकारण लय घाण आहे, याच्यात ते म्हणजे काही करू शकते. त्याच्यामुळे आम्हाला फक्त आमचा एक लढवय्या सैनिक सेनापती आमचा लढतोय, त्या माणसाची आम्हाला काळजी आहे. फक्त देवाला विनंती आहे, बारा हत्तीचं बळ जरांगे पाटलाला द्या आणि या या सुलतानीला म्हणजे हे जे आमच्यावर चालली सुलतानी ही नायनाट करण्यासाठी फक्त आमच्या मनोज जरांगे पाटलाला बळ दे, अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
अखंड मराठा समाजाला काय आव्हान कराल, काय संदेश द्याल आंतरवली सराटीतून?
मी आपल्या टोटल सगळ्या अखंड मराठा समाज जो आपला सहा कोटी आपण म्हणतोय, या सहा कोटी मराठ्यांना आणि सगळ्या अठरा पगड जातीच्या समाज बांधवांना विनंती करतो की जाती जातीमध्ये भांडणं होऊ देऊ नका. हे काही लोक येतील पण दुसरे सगळे समाज बांधव आपल्यासोबत आहे. आणि दोन चार दिवस आपले कामधंदे बुडाले तर बुडू द्या, आज बुडतील तुमचे हजार पाचशे रुपये, नऊ व्यावसायिकांचे बुडतील दोन पाच हजार रुपये, शेतीचे कामं दोन चार दिवस होणार नाही. पण जर आता मराठा हरला तर आंदोलन हरलं हरलं म्हणजे असा इतिहास पुन्हा होणे नाही. चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या काळानंतर आमचे बापजादे छत्रपती शिवरायांच्या काळात होते का नव्हते आम्हाला माहीत नाही, पण हिंदवी स्वराज्य स्थापना करताना असाच त्रास त्या सर्वांना झाला असेल आणि त्याची याची देई याची डोळा आम्ही प्रचिती घेतोय. आणि म्हणजे आम्हाला लढायचं, ज्या वेळेला मराठवाड्याचा मुक्ती मराठवाडा लढला, मराठवाड्याचा मुक्ती संग्राम झाला, त्यावेळेला जे लढले त्यांना काय म्हणलं जातं? स्वातंत्र्य सैनिक. तर आम्हाला फक्त एवढंच पदवी भेटावं, आम्ही मराठा आरक्षणासाठी लढतोय, आम्हाला फक्त आरक्षण सैनिक म्हणावं. येणाऱ्या पिढ्या आमच्या म्हणतील आमचा बाप लढला ना आरक्षण सैनिक. जसं आपण म्हणतो मराठवाडा, आपण आत्ताच मराठवाडा मुक्ती संग्राम झाला तर आपण त्या स्वातंत्र्य सैनिकाचं कौतुक करतो, तर आमच्या बा पिढ्यांना म्हणलं पाहिजे, आमचे नातू पण तू म्हणले पाहिजे आमचा बाप या चळवळीत होता, या लढ्यात होता, एवढंच आम्हाला पाहिजे आरक्षण सैनिक. आम्हाला ना कुठला आमदार ना खासदार ना मंत्री आम्हाला काहीच लागत नाही, आम्हाला फक्त जरांगे पाटील लागते बस.
सर, आपण उग्र रूप उग्र रूप धारण केल्याच्या नंतर हे कुठवर पोहोचेल हे आपलं एवढं.
घोषणा उद्या चांगली, मी घोषणा देतो सगळे असे व्हा. हा घोषणा उद्या हा देऊ. अरे लढेंगे जीतेंगे, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणत देत नाही, अरे लढेंगे जीतेंगे, एक मराठा, जय जिजाऊ, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
येत असलेली गर्दी आहे. सध्या प्रचंड पावसाने सुद्धा अंतरवालीमध्ये हजेरी लावलेली आहे आणि या पावसामध्ये सुद्धा सर्व गरजवंत मराठा सध्या अंतरवाली सराटीमध्ये येताना आपल्याला अ, पाहायला मिळत आहे. कारण कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठून आले ते सर्व आपण जाणून घेऊया. यांच्याशी संवाद सुद्धा आपण अ, साधणार आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी उदय भिसे पाटील या उदय न्यूज या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतोय.